तुम्ही नुकताच आता इकडे पेढे वाटलेले आहेत, काय सांगाल एकंदरीत?
महाविकास आघाडीला मिळालेला जो लोकांचा कौल आहे त्यामुळे एक आनंद उत्सव पण आहेत, पण त्याचबरोबर लोकांच्या समस्या, लोकांचे जे प्रश्न आहेत ते देखील आहेत. तर कार्यकर्त्यांची इच्छा होती की साहेबांना पेढा भरवावं, साहेबांनी सांगितलं पत्रकारांना भरवावं, आमदारांनी सांगितलं की बा एकमेकांना भरवावं. आणि तुम्ही बघितलं असेल की पेढे फक्त आमच्यापुरते नव्हते, विरोधकांना पण होते.
मिटकरींना तुम्ही भरवलेला आहे पेढा,
ते ते समोर ते दिसले म्हणून भरवलं, दुसरे असते तर त्यांनाही भरवलं असता. आणि त्यांनी घेतला, हाही एक मोठा आनंद आहे. आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थाने लोकशाही आहे.
मग सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलं साटलोट असं म्हणण्याचं आहे.
बघा, निवडणुकीला असतो, पण निवडणुकीच्या नंतर आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही भांडत असतो. इकडे काय व्यक्ती भांडण कधीच नसतो.
नक्कीच आपण पाहतोय हे होते शिवसेना आमदार सचिन अहिर आणि आपण पाहतोय की नुकताच त्यांनी पेढा वाटून या ठिकाणी विजय जो होतो जल्लोष साजरा केलेला लोकसभेमध्ये मिळालेला या विजयाचा त्यांनी इकडे आनंद जो आहे तो साजरा केलेला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.